Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
P M P L depot manager बनला हैवान. डेपोतील कर्मचारी महीलेकडे केली शरीर सुखाची मागणी. महिलेचा अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्येचा प्रयत्न. एका डेपो मॅनेजरनं पीएमपीएमएलच्या महिला वाहकाकडे शरीर सुखाची मागणी केल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. डेपो मॅनेजरच्या जाचाला कंटाळून संबंधित महिला वाहकानं कार्यालयात अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामुळे पुणे शहरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डेपो मॅनेजर शरीर सुखासाठी पीडितेला त्रास देत होता. एका वाहक आणि चालकाच्या मदतीनं डेपो मॅनेजर पीडितेला त्रास देत होता. विशेष म्हणजे या प्रकरणी पीडिता महिला वाहकानं बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अर्ज दाखल केला. तसेच महिला आयोगाकडे देखील तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र डेपो मॅनेजर विरोधात अद्याप कोणताच गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. त्यामुळे महिला वाहकानं मॅनेजरच्या कार्यालयात जात अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. संजय कुसाळकर असं त्रास देणाऱ्या डेपो मॅनेजरचं नाव आहे. महिला वाहकाचा पाठलाग केल्याबद्दल कुसाळकर विरुद्ध समर्थ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, press media, Suraj Parve.
मला मला जीव ईश्वराने दिली. कुशल तुम्हाला साहेब, मी बोलून घ्या साहेबाला. चार तास मी इथं घातलेत. हा, बिना बोलवे दिवस काढलेत मी इथं घातले दिवस नाही चूक नाही तर सस्पेंड ठेवलं जातंय. हा, याच्या आधी सुद्धा तीस तारखेला मला आरोपपत्र काढले माझं. मी आजारी असताना आरोपपत्र काढले. हा, ह्या खुर्चीचा, ह्या पदाचा गैरवापर केला जातोय. वारंवार महिलेला त्रास दिला जातोय. ह्या पूर्ण डेपोची अं, साजिश आहे, पूर्ण मिली भगत आहे. ह्या पूर्ण डेपोने मला ब्लॅकमेल करून मला बीडब्ल्यू करायचं यांना परत. अहो, मला यांना आहे ना, मला यांना कायम पदावर राहू द्यायचं नाहीये. हा? यांना मला कायम होऊ द्यायचं नाहीये. मला सगळ्याच ते आज मी जाणार आहे मी इथं. हा? मला यांना तीस तारखेला हा. यांनी ना इकडे तीस तारखेला आहे ना, तीस तारखेला आरोपपत्र काढले.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या हो ताई.
असं नाही चालत काही.